मित्रांनो नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकरण फार गाजतंय आणि ते म्हणजे असं की दोघा आमदारांमध्ये वाद चालू आहे आणि हा वाद त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आपापसातील मारामारीमध्ये रूपांतरित झालेला आहे. मित्रांनो, व्यक्तिशः सांगायचं झालं तर मी एक ह्या देशाचा सर्वसामान्य नागरिक ह्या नात्यानं ह्या विषयावर बोलत असताना प्रथम मला ही गोष्ट क्लिअर करावी वाटते की मी ह्या दोघांपैकी कोणाचाही समर्थक नाही किंवा कोणाचाही विरोधक नाही. दोघेही लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधींना आवश्यक असणारा जो काही मानसन्मान आहे त्या मानसन्मानास ते दोघेही पात्र आहेत, ह्या भूमिकेचा मी माणूस आहे. परंतु सध्याची घटना मीडियामधून वारंवार समोर येत असताना त्यावर काही मतं तयार होणं हे फार स्वाभाविक आहे आणि अर्थातच भारतीय राज्यघटनेनं मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्यामुळे मी ह्यावर बोलायला हवं असं मला वाटलं. मित्रांनो, हे प्रकरण पुढे आणखी काही वेगळी वळणं घेऊ लागलेलं आहे आणि त्यातलंच एक वळण म्हणजे तिथल्या पी एस आयला दरडावून सांगतात की आवाज खाली आणि हातवारे वगैरे करू नका. तर ही बातमी आल्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्या बातमीच्या खाली नागरिकांमधून उमटत आहेत. मला एक वाटतं की ज्या वेळेला कुठली अशी घटना घडते तेव्हा आपण फार भावनिक होऊन, भावूक होऊन अशा घटनांकडे बघितलं न पाहिजे, तर आपण वास्तव जे काही आहे त्या वास्तवावर आधारलेली मतं आपण व्यक्त केली पाहिजेत किंवा वास्तव आपण पाहिलं पाहिजे, वास्तवाबाबत आपण शुअर असलं पाहिजे, हे माझं मत आहे. तर त्याच्यामध्ये अर्थातच दोन गट पडले. एक गट असा की आता जे कोणी त्या आमदाराचे समर्थक आहेत त्यांना असं वाटतं की आमदारांनी जे केलं ते योग्य केलं आणि मग त्यांच्या दृष्टीतून ते जे व्यक्त होतात ते असं होतात की म्हणजे त्यांची भूमिका थोडक्यात अशी की पोलीस म्हणजे कोणीतरी जुलूम करणारा घटक आणि उर्वरित सगळं काही जे आहे ते म्हणजे व्हिक्टीम. त्यांनी अशी एक बाँड्री तयार केली आणि मग जे कोणी त्या आमदारांचे विरोधक आहेत त्यांनी अशी बाँड्री तयार केली की पोलीस म्हणजे हिरो आणि उर्वरित सगळा भाग म्हणजे अगदीच कोणीतरी चोर किंवा गुन्हेगार. आणि मग त्यांच्या मते असं की अशा हिरो असणाऱ्या पोलिसांचा त्यांनी अपमान केला आणि मगाशी मी पहिल्यांदा सांगितलं त्यांचं असं म्हणणं की बरं झालं पोलिसांना खडसावलं, असं आमदार समर्थकांना वाटतं. मित्रांनो, ह्या दोन्ही भूमिकांमध्ये आपली मोठी गल्लत होते. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की पोलीस सन्मानास पात्र नाहीत किंवा सन्मान देणे असा मुळीच नाही, तर निश्चित सन्मानास पात्र ते देखील आहेत. तेच काय, ह्या यंत्रणेमधील प्रत्येक घटक हा सन्मानास पात्र आहे आणि प्रत्येकाची भूमिका ही तेवढीच आहे जेवढी त्या घटकाला नेमून दिलेली आहे. तर मित्रांनो, मी काय म्हणतोय की ह्या घटनेकडं कसं पाहिलं पाहिजे, तर आपण ही गोष्ट ह्यातनं बघण्यासारख्या पॉझिटिव्ह गोष्टी काय काय आहेत, तर माझ्या तर दृष्टीनं मला जे पॉझिटिव्ह दिसलं ते मी सांगू शकतो की एकही व्यक्ती त्यामधली एकेरीवर बोललेली नाही. म्हणजे जो काही त्यांचा आग्रह आहे, तुम्ही असं करू नका, हातवारे करू नका, बोलू नका वगैरे, हे जे काही ते म्हणत आहेत ना, ते सगळं ते आवाजाऊ वापरत आहेत. त्या ठिकाणी एकेरी कोणीही बोलत नाही आहे. मग असं बोलणं हा त्यांच्या संस्काराचा भाग असेल, नैतिकतेचा भाग असेल वा कायद्याचं बंधन असेल, परंतु परिणामस्वरूप जे काही बोललं जातं आहे ते आवाजावच बोललं जातं आहे, हे महत्त्वाचं आहे. ह्याचा आपण विचार केला पाहिजे. तसं पाहिलं तर मनी is power. ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्यांचं पैसे आर्थिकतेच्या बाबतीत एवढं मोठं बॅकग्राऊंड आहे, असे लोक सामान्याच्या बाबतीत फार अपमानास्पद भूमिकेतनं वागू शकतात. पण तिथं ते डेझिग्नेशन जे आहे, तिथे जे त्यांचं पद आहे, तिथं जे त्यांचं खातं आहे, ही गोष्ट शंभर टक्के त्यांना संरक्षित करते, सुरक्षित करते आणि मान सन्मान हा त्यांना मिळवून देते. ही पण गोष्ट आपण बघितली पाहिजे. आपण लगेच पोलिसांचा अपमान झाला ही भूमिका घेणं फार म्हणजे मर्यादित स्वरूपाचं आकलन आहे, ते मर्यादित स्वरूपाचं निरीक्षण आहे. मला जे दिसलं ते असंच दिसलं की संबंधित आमदार हे फार म्हणजे आग्रह करतायत आणि आग्रह करताना त्यांनी भाषेचा तोल कुठेही ढळू दिलेला नाही आहे. मित्रांनो, आपण एक गोष्ट विचारात घेतली पाहिजे. आपण कधीही मतं तयार करताना ह्या यंत्रणेला अशा इतक्या ब्रॉड आणि अनावश्यक अशा बाउंड्रीज आपण तयार करायच्या नाही आहेत. ह्या यंत्रणेमध्ये कोणीही कुठेही असू शकतं. म्हणजे आपण एखादा मत व्यक्त करणारी एखादी व्यक्ती असं गृहीत धरते की आता लोकप्रतिनिधी म्हणजे कोणीतरी चुकीचेच आहेत, पण जर त्याच व्यक्तीला लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी दिली गेली तर खरोखरच ती व्यक्ती त्याच्या एक्सपेक्ट आत्ता जे काही तो एक्सपेक्ट करतो लोकप्रतिनिधींनी असं असावं तसं असावं वगैरे, अगदी त्याच्याप्रमाणे तंतोतंत वागणार आहे काय? किंवा लोकप्रतिनिधींना ज्या अलिखित नियमावलीतून जावं लागतं, त्यांचं जे काही एक प्रघात आहे, त्यांचे जे काही बाबा एक थोर ठराविक स्वरूप आहे, त्या स्वरूपातून ज्यांना जे काही वागावं लागतं आहे, ह्या सगळ्यांना भेदून ती व्यक्ती लोकप्रतिनिधी झाल्यानंतर अगदीच आयडियल वागायला चालू करणार आहे काय? किंवा असं काही आहे का की जे कोणी पोलीस आहेत अगदी त्यातले सेवानिवृत्तीनंतर म्हणा किंवा आवड म्हणून अगदी नोकरी सोडूनही राजकारणामध्ये वगैरे उतरू शकतात ना, मग ते राजकारणामध्ये आल्यानंतर अगदीच काहीतरी पूर्णच आयडियल लाईन पकडणार आहेत आणि लगेच तसं चालणार आहेत, असं काही आहे का? लोकप्रतिनिधींचा जो अलिखित प्रघात आहे तोच त्यांना फॉलो करावा लागणार आहे. आणि जर समजा ज्यांना वाटतं की पोलीस दोषी आहेत, पोलीस चुकीचा आहे असं जेव्हा वाटतं, अशी ही किंवा अन्य कुठलीही घटना असू द्या, त्यावेळेला तुम्ही सामान्य नागरिक जर समजा योगायोगाने किंवा सुदैवाने म्हणा किंवा तुमच्या प्रयत्नाने तुम्ही पोलीस असता, तर तुम्ही जे आत्ता जी काही आयडियल लाईन एक्सपेक्ट करताय त्या आयडियल लाईनला तुम्ही लाईनला त्यावेळी पोलीस खात्यामध्ये असल्यानंतर अगदी तंतोतंत फॉलो केलं असतं का? हाही हा प्रश्न आहे ना. ह्याचाच अर्थ काय, तर ही सबंध एंटायर यंत्रणा जी आहे ना ती एकाच समाजाचा भाग आहे. आपण सगळे एकच भारतीय समाजातील आहोत ना, आणि आपल्यापासूनच तयार झालेल्या ह्या यंत्रणा आहेत. त्याच्यामुळे जर विकास जे काय आपण एक्सपेक्ट करतो आहे ना तो आपल्या कंप्लीट स सबंध यंत्रणेचा विकास हा जसा जसा होत राहील तसं तसं ह्यातले डिफेक्ट्स कमी होत राहणार आहेत. आपल्याला एका एका खा यंत्रणेतले किंवा जे काही इंडिव्हिज्युअली जे आपल्याला असे काही इन्सिडेंट दिसतात ना, ह्या संबंधीचे डिफेक्ट्स हे मग ते क्लिअर होणार आहेत असं मला वाटतं. आणि ह्याचा अर्थ काय, घडलेल्या प्रत्येकच गोष्टीला आपण स्वीकारायचं आणि कशावरच काहीही आवाज व्यक्त करायचा नाही हे माझं मत नाही आहे. जे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकानं आपापल्या कुवतीप्रमाणे विचार केला पाहिजे, त्यावर आपण व्यक्त झालं पाहिजे. आणि.